सातारा जिल्ह्यातील लिंब या गावात कृष्णा नदीच्या काठावर दडलेलं एक वास्तुशिल्पाचं देणं म्हणजेच बारामोटीची विहीर. एका काळात एका वेळी 12 मोटा लावून पाणी उपसणारी ही विहीर आजही आपल्या वास्तुकलेने आणि इतिहासाने प्रेक्षकांना थक्क करून टाकते. दगडाचे कुंपण आणि भव्य दरवाजा, ज्यावर कोरलेली वास्तुशिल्प पाहताना आश्चर्य वाटते. खरं तर ही विहीर जमिनीखाली दडलेली असली तरी तिचे अष्टकोनी आभाळ आणि शिवलिंगाचा आकार त्या काळातील वास्तुकलेचे आणि शौर्याचे दर्शन घडवतात. नमस्कार मित्रांनो, मी राजरत्न बडेकर, FACTWITHRB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला जाऊया त्या ठिकाणी जिथे इतिहास आणि काही रहस्य आजही अनुत्तरित आहेत. 27 पायऱ्या उतरल्यानंतर पुढे पहिले टप्पे उघडतात, जिथे दगडी शिल्प संग्रामाचे अद्भुत स्वरूप पाहून अंगावर काटा येतो. 1719 ते 1724च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू शाहू महाराजांच्या काळात त्यांच्या पत्नी श्रीमंत विरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम केले. शिवाय आसपासच्या 300 झाडांच्या अमराईला आणि गावच्या लोकांच्या पाण्याच्या गरजेला या विहिरीने पुरेपूर हातभार लावला. 55 फूट रुंद आणि 110 फूट खोल या विहिरीचा अष्टकोनी आकार आणि आठवणींचा ठेवा, भिंतीवर कोरलेली गणपती आणि कमलपुष्पे यासारखी शुभशिल्पे, हत्तीवर विराजमान महाराजांची भव्य शिल्पे, ज्यात त्यांचे कर्तृत्व आणि शौर्य झळकताना दिसून येतं. विहिरीच्या एका बाजूला चोरवाटा, शत्रूंचा धोका होऊ नये म्हणून हे मार्ग कसे तयार केले असतील आणि त्यांचा वापर भूतकाळात कसा झाला असेल आपण विचारही करू शकणार नाही.
वास्तुशिल्पाचे रहस्य, मराठ्यांचे शौर्य आणि समृद्धीची कहाणी, वास्तुशास्त्र आणि सांस्कृतिक परंपरेचा अद्भुत संगम म्हणजेच हीच ती बारामोटीची विहीर. आजही ही विहीर तिच्या भव्यतेने आणि इतिहासाच्या छापांनी साताऱ्याच्या संस्कृतीचा अभिमान वाढवत आहे. बारामोटीची विहीर ही केवळ पाण्याची सोय नव्हती, तर ती एक शौर्यगाथा आहे, वास्तुकलेचा चमत्कार आणि सांस्कृतिक वारसांचा संगम आहे. येथील रहस्य आणि कला आजही आपल्याला तोच संदेश देतात की इतिहास जपणं आणि संस्कृती साजरी करणं आणि भविष्याच्या पिढ्यांना ते जपून ठेवणं इतकंच आपलं कर्तव्य आहे. या विहिरी शेजारी वसलेलं सुमारे 300 वर्षापूर्वीचं एक प्राचीन मंदिर म्हणजेच कोटेश्वर मंदिर. भगवान शंकराची अनेक रूपे असल्याचा उल्लेख पुराणात आहे. त्यावरून या मंदिराला कोटेश्वर असे नाव पडले. इथे सुंदर दगडी शिल्पकाम आणि नंदीची भव्य मूर्ती आणि शांततामय वातावरण पाहायला मिळते.
कोटेश्वर मंदिर हे इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग सौंदर्य याचे सुंदर मिश्रण आहे. त्यामुळे साताऱ्याला भेट दिल्यास हे ठिकाण नक्की पाहावे.
बारामोटीची विहीर आपल्याला फक्त पाण्याचा प्रबंधच नाही, तर एक समृद्ध संस्कृती आणि स्थापत्यकलेचा उत्कृष्ट आदर आणि इतिहास जपण्याचे महत्त्व शिकवते. तिच्या संरक्षणातून आपण आपल्या वारसाला जपणे, भविष्यातील पिढ्यांना देणे हे आपले कर्तव्य आहे. इतिहासातील या मोहक ठिकाणी आपण भेट देऊन त्या काळातील शौर्य आणि कलाकौशल्य अनुभवू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला हा इतिहास आणि वास्तुशिल्प आवडला असेल तर FACTWITHRB या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात. धन्यवाद.